बातमी Nashik मधून. Nashik मध्ये अनेक ठिकाणी नायलॉन मांजाची विक्री केली जाते. नायलॉन मांजा विक्रेत्यांवर पोलिसांनी छापेमारी केलेली आहे. Nashik मध्ये नायलॉन मांजा विक्रीला बंदी आहे, तरी सुद्धा Nashik मध्ये ही नायलॉन मांजाची विक्री केली जाते आणि त्यानंतर पोलिसांनी मात्र छापेमारी केली आहे. मांजा विक्री करणाऱ्या युवकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांवर पोलीस कारवाई करतायत.
काल दिनांक 11/12/2024 रोजी अंबड पोलीस ठाण्याचे डीबी पथकाचे PSI Pudawat, crime PI Shirsat साहेब आणि आम्हाला गुप्त माहिती मिळाली की एक इसम हा नायलॉन मांजाची छुप्या पद्धतीने विक्री करत आहे. तर आपण त्या बातमीची खात्री केली आणि डीबी पथकाचा स्टाफ बनवून आपण छापा मारला. तर जवळपास आपल्याकडे नायलॉन मांजाचे 30 गट्टू आपल्याला मिळून आले त्याच्यामध्ये. तर आपण त्याला ताब्यात घेऊन पंचनामा करून ते गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढे विचारपूस चालू आहे की हा एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही नायलॉन मांजा कुठून आलाय.